हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला छानशी सुरुवात झाली आहे. आता वाजले पाच, पाच वाजता मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर आता सुरुवात करते, आजपासून मी सुरुवात करते ते म्हणजे फराळ बनवायला. तर ऑलमोस्ट जो मला आवडते त्यापासून मी स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला कोणता फराळामध्ये जो पदार्थ आवडते ते नक्की मला डिस्क्रिप्शनमध्ये सांगत चला. जो मला आवडते तो आहे स्वीट, कारण की स्वीट मला तसंही खूप आवडते. त्यापासून मी सुरुवात करणार तो आहे म्हणजे शंकरपाळी. तर मी अर्धा किलोच्या प्रमाणात शंकरपाळी बनवायला घेणार आहोत. ते पण खूप छान आणि क्रिस्पी अशी बनणार आहे. तर चला आता आपण जास्त न वेळ घालता आपण रेसिपी स्टार्ट करूया. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी मी ते पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मेजरमेंटनुसार मी एका वाटीचं मेजरमेंट केलं आहे, कारण की एक वाटी मी साखर घेतली आहे, त्याचनुसार मी दीड वाटी त्याच्यामध्ये दूध ॲड केलं आहे. मध्ये मध्ये साय येत होती म्हणून ते मी थोडीशी वत करत होती. तर मी हे आधी गरम करून घेणार आहे, जास्त पण नाही, जसं का जास्त पण गरम नाही, थोडंफार मी गरम करून घेणार आहो. आणि एका भांड्यामध्ये तूप हे गरम करायला ठेवलं आहे. आणि चला आता मेजरमेंट आपल्या चालले आहे, कारण की मेजरमेंट कारण कसं होऊ शकते, जास्त गोड पण नाही होणार आणि मला जास्त गोड शंकरपाळी नाही आवडत. आता तो आपापला प्रश्न आहे, तुम्हाला जशी आवडेल तुम्ही तसे करू शकता. सर्वात आधी मैदा चाळून घ्या, त्याच्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ टाका. मीठ टाकताना माझा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे, जर चव मिठाने थोडीशी चव नाही का छान होते, त्याच्यामुळे मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं आहे, छानपैकी चाळून घेतलं आहे. आणि एका इकडच्या तुम्हाला भांड्यामध्ये दिसत असेल मी त्याच्यामध्ये तूप गरम करून घेतलं आहे. आणि तूपची क्वांटिटी तुम्हाला व्यवस्थित, आणि मेन म्हणजे मी तर तूप काढून काढून घेत आहे, त्याचं कारण हेच आहे कारण की हे घरी बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुळशीचे पानं ॲड करते आणि त्याची स्मेल खूप छान येते, इलायची येते, त्याच्यामुळे नाही का ते चाळून घेते मी. तर चला हे खूप गरम असल्यामुळे मी याच्यामध्ये हात नाही टाकणार, तर चम्मचने हे एकत्र करून घेणार. जरी थोडंसं थंड झालं तर मग आपण हाताने हे मळायला घेऊया. तर इथं माझं जे दूध आणि मी साखर जे मिश्रण जे त्याच्यामध्ये मी साखर जे वितळून घेतली आहे ते पण सुद्धा थंड झालं आहे. तर आता आपण त्यांनी ते त्याचा गोडा करून घेऊया. तर चला तर जसंच आपल्याला लागेल थोडं थोडं मी टाकत जाते आणि याचा छानसा आपण एक असा गोडा बनवून घेऊया. तिथे गोडा बनवून झाला आहे तर थोडंसं मला वाटलं थोडंसं दाटसर झालं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी साखर आणि पुन्हा थोडंसं दूध टाकून मी असं मळून घेतलं आहे. आणि हे ज लगेच करायचे, कारण की आपल्याला जास्त वेळ ठेवायचे नाही. ह्या ठेवल्याने कसं होते, कुरकुरीत अशी आपली शंकरपाळी बनवत नाही. हा माझा पर्सनल अनुभव आहे, कारण की याच्या आधी मी केलेले आहे. तर मी थोडा कोणत्या कामानिमित्त त्याला वेळ लागला बनवायला, तर ते नाही का जशी हवी तशी होत नाही आहे. त्याच्यामुळे मग लक्षात आलं की जेव्हा आपण मग शंकरपाळीचं जे कणिक मळतो ते तेव्हाच करायला घ्यायची पुढची प्रोसिजर. तर चला इथं मी तेल तापवत आहो आणि लगेच बनवायला घेतली आहे, कारण की एक वेळा अनुभवलेली गोष्ट म्हटलं पुन्हा तसं व्हायला नको. तर ब्लॉग आता अहोंकडे मोबाईल आहे त्याच्यामुळे नाही का, तर हा आता ते शूट करत आहे. तर मेन मी पिझ्झा कटर घेतला आहे पिझ्झासाठी, पण यांचा खूप छान असा उपयोग झाला आहे, नाहीतर मी तर सराट्याचा यूज करतो. तर छान असं मोठेसे उंडे घेतले, छान अशी जाडसर करून घेतली, कारण की जाडसर जितकी केलं त्याच्या लेअर पूर्ण खूप छान अशा दिसतात शंकरपाळीच्या, त्याच्यामुळे तुम्ही जाड घ्या. आणि मी काटाने अशीच काट कट करून घेतले, ज्याने काही एक्स्ट्राचा जो पार्ट आहे ना तो पूर्ण निघेल आणि आपली शंकरपाळी खूप छान असा आकार मिळेल त्यानुसार. आणि पिझ्झा कटरने इतकं इझी आणि सोपं होत आहे ना, तर खूप लवकरच होत आहे. तर चला तुम्ही छोटे छोटेसे शंकरपाळी करून घेतली आहे. आणि चला आता तेल आपलं छान तापून झालं, त्यामध्ये मग आता हे फ्राय करून घेऊया. तर मला तेल मी थोडं प्रचंड घेतलं, त्याच्यामुळे नाही का जे काही मी शंकरपाळी केलं आहे ते एकाच वेळी त्याच्यामध्ये बसत आहे. तर मी पूर्ण त्याच्यामध्ये शंकरपाळी घेते आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत छानपैकी असं फ्राय करून घेते. तर चला तुम्हाला तर मी दाखवतेच. आणि ब्लॉग हे शूट करत आहे आणि रुला चालूच आहे वेट की कधी बनवून आणि मी कधी टेस्ट करू. तर त्याच्यामुळे बघू शकाल दिसायला खूप भारी आहे. आता तुम्हाला मोबाईलवरून इतका दुरून जर दिसत नसेल तर मी जवळून दाखवते. तर खूप छान असे लेयर्स वगैरे आले आहेत आणि खूप छान असं बनवून झालं आहे.
तर चला अशीच.
पूर्ण मी कंप्लीट करून घेते शंकरपाळी. तर अर्धा किलोचे शंकरपाळी बघू शकाल प्रचंड अशा बनवून झाल्या आहेत आणि खूप छानही बनल्या. टेस्ट करून बघितलं, टेस्टही खूप खूप भारी आहे. तर बघू शकाल इतके सारे एक अर्ध्या किलोमध्ये बनवून झाले आहे. तर चला आता मी ब्लॉग इथंच एंड करतो, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. जर चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आता मी ब्लॉग इथंच थांबवते.